पुण्यामध्ये एक धक्कादायक प्रकार घडला आहे. सकाळी सुमारे साडेपाच वाजता शहराच्या मध्यवर्ती भागात स्वारगेट बसस्थानकात हा प्रकार घडला आहे. शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षीय तरुणीवर बलात्काराची घटना समोर आली आहे. नमस्कार मित्रांनो, Bindhast Bol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. घटना अशी घडली आहे की एक सव्वीस वर्षीय तरुणी पुण्यात कामासाठी राहत होती. ती आपल्या गावी फलटणला जाण्यास निघाली. ती स्वारगेट बसस्थानकातील फलटणला जाणाऱ्या शिवशाही बसमध्ये बसली असता तिथे एक तरुण आला आणि तिला फलटणला जाणारी बस दुसरीकडे उभी आहे आणि ती थोड्याच वेळात निघणार आहे असे सांगून फूस लावली व तिला दुसऱ्या बसकडे घेऊन गेला. ती बस थोडी अंधारातच होती. सुमारे साडेपाचच्या सुमारास हा प्रकार घडला आहे. अगदी हाकेच्या अंतरावर स्वारगेट पोलीस स्टेशन आहे, तरीसुद्धा बलात्कारासारखा गंभीर गुन्हा तेथे घडला आहे. पुण्यासारख्या ठिकाणी असा प्रकार घडला ही बाब मनाला न पटणारी आणि धक्कादायक आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडून या घटनेच्या विरोधात आंदोलन करण्यात आले आणि बसस्थानकात तोडफोड करण्यात आली. वसंत मोरे यांनी हे आंदोलन केले. या प्रकरणावर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्या म्हणाल्या, स्वारगेट बस स्थानक परिसरामध्ये घडलेली घटना धक्कादायक आहे. पहाटेच्या सुमारास हा प्रकार घडला असून तरुणीने सुमारे नऊ वाजेपर्यंत स्वारगेट पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. आरोपी फरार असून त्याने तोंडाला मास्क लावला होता आणि तो फरार आहे. पोलिसांची चौकशी सुरू आहे, परंतु अद्याप पोलिसांना आरोपी सापडलेला नाही. अशी घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. अशा घटना रोखण्यासाठी सरकारने योग्य ती कारवाई करावी. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.